नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान कोणतीही चूक होऊ नये यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना स्पष्ट आणि कडक सूचना दिल्या आहेत. मतमोजणी प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासह कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यावर प्रशासनानं भर दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणी प्रक्रियेसंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ऑनलाईन बैठकीतून सर्व 13 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या. मतमोजणी प्रक्रियेची विश्वासार्हता टिकवून ठेवणं ही प्रशासनाची जबाबदारी असल्याचं सांगत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचं काटेकोर पालन करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. मतमोजणी केंद्रावर टेबलांची रचना अशी असावी की उमेदवारांचे प्रतिनिधी EVM मधील मते स्पष्टपणे पाहू शकतील. प्रत्येक फेरीचा निकाल जाहीर करून उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या घेतल्यानंतरच पुढील फेरी सुरू करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. सुरक्षेच्या दृष्टीनं मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. केंद्र परिसरात CCTV कॅमेऱ्यांची नजर ठेवली जाणार असून संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. केवळ अधिकृत पासधारकांनाच केंद्रात प्रवेश दिला जाणार असून मोबाईल फोन नेण्यास सक्त मनाई असेल, असंही स्पष्ट करण्यात आलं. मतमोजणी परिसरात 200 मीटरच्या आत बंदी आदेश लागू राहणार असून मिरवणूक आणि रॅलींवर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. विजयोत्सवाच्या नावाखाली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असा इशाराही प्रशासनानं दिला आहे. या बैठकीत सह आयुक्त जिल्हा नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण तसंच इतर सर्व निवडणूक निर्णय अधिकारी ऑनलाईन पद्धतीनं उपस्थित होते.